हॅलो फ्रेंड्स, तर आज बनवणार आहोत वर्षभर टिकणारा kairicha muramba. हा तुमचा खराब नाही होणार, वर्षभर छान राहील आणि खूप असा टेस्टी असा लागतो हा. चपातीबरोबर ब्रेडवर वगैरे जॅमच्या हिशोबाने वगैरे लावून खाऊ शकता. आणि हा मुरंबा बनवण्यासाठी आपण कैऱ्या घेतलेल्या आहेत इथे. <clears throat> तर इथे आपल्याला मोठ्या कैऱ्या लागतात खरं तर, ज्या कमी हे असतात, आंबट असतात. पण इथे काय झालं, माझ्याकडे तशा कैऱ्या मला भेटल्या नाहीत, सापडल्या नाहीत, त्यामुळे मी ह्या छोट्याच कैऱ्या घेतल्या आहेत. अर्धा किलो आपण कैऱ्या घेतल्या आहेत. तर ह्या कैऱ्या आपण धुवून घेणार आहोत आता. तर ह्या सगळ्या धुवून घ्यायच्या आहेत. ह्याच्यासाठी मोरंब्यासाठी कधी पण कमी आंबट अशी कैरी वापरायची असते. तर मला ती भेटली नाही आणि काय झालं, दुसरी तोतापुरी जो आंबा असतो ना तो वापरा, किंवा एक राजापुरी आंबा येतो, मोठा येतो आंबा, तो वापरा. <clears throat> ते जास्त आंबट नसतात आंबे. तर आणि हा वापरलात तरी काही हरकत नाही, पण ह्याच्यात तुम्हाला साखर डबल वापरावी लागते. जेवढी तुम्हाला त्या कैरीच्या किसामध्ये वापरायला लागते ना, त्या कैरीमध्ये वापरणारी साखर डबल तुम्हाला वापरायला लागते. तरी पण असा असा आंबट असा वाटतोच हा. तर आपल्या कैऱ्या आता छान धुवून झालेल्या आहेत. तर ह्या कैऱ्या आता आपण पुसून ह्याचा जे देठ आहे, देठाकडचा भाग तो काढून आपण ह्याला सोलण्याने सोलून घ्यायचे. तर सगळ्या कैऱ्या आपल्या सोलून झालेल्या आहेत. या कैऱ्या आता आपण किसून घेणार आहोत. तर आता माझ्याकडे ही किसणी अशा प्रकारची आहे. तर ह्यामध्ये आहेत ना तीन प्र हे आहेत, बारीक आहे, थोडीशी जाड आहे आणि मग एकदम जाड आहे. तर आपल्याला थोडं जाडा किस हवा आहे, कारण बारीक एकदम केलं ना तर लगदा होऊन जातो आपल्या मोरंब्याचा. तर त्यामुळे आपण ही जाडची किसणी आहे ती वापरणार आहोत त्याला. <clears throat> तर आता हे सगळे किसून घेऊया. तर हा किस आपण एवढा असा किस झाला आहे, पण एवढा काय असा घट्ट असा किस नाही झाला आहे, कारण ही कैरीच थोडी वेगळी आहे. तर ही कैरी आहे ना आपण आता ह्यामध्ये आपण हे टाकून घेणार आहोत, साखर टाकून घ्यायची आहे. तर इथे मी दीड वाटी ही साखर टाकलेली आहे. मला असं वाटते बहुतेक आपल्याला अर्धा वाटी अजून साखर टाकावी लागणार आहे असं वाटतं आहे मला. तर ही साखर आपण चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि नीट हे मिश्रण असं चमच्याने व्यवस्थित करून घ्यायचे आणि हे दोन ते अडीच तासासाठी मी साखर विरघळेपर्यंत अशीच ह्याला झाकून ठेवणार आहे. असं पण इथे गरमी पण खूप आहे, तर सार साखर बघा एकदम छान विरघळली आहे. आणि आमच्या इथे काय साखर कशी पण विरघळ साखर काय काहीही विरघळू शकते, एवढी गरमी आहे सध्या. तर आता आपण काय करायचं आहे, गॅस चालू करून ह्याला आपण शिजत ठेवणार आहोत. तर गॅसवर मी आपण हा कुकर जरा जाडच घ्यायचं भांडं, कधी पण नॉनस्टिक घ्या किंवा जाड भांडं घ्या, कारण काय होते नंतर आहे ना खाली थोडा पाक लागायला लागतो, म्हणून आहे ना तुम्हाला सतत चालवत राहायला लागतो, चमचा परतत राहायला लागते ते चमच्याने. तर हे बघा आता आपलं छान हे झालेलं आहे. मी इथे काही वेलची घेतली आहेत, वेलची आणि थोडंसं मी जायफळ पण टाकणार आहे पण. तर ही वेलची आहे ना आपण सोलून त्याचं थोडंसं भरडून घेणार आहोत. आणि इथे बघा या ह्याच्यावर जे कैरी आपण शिजत ठेवलेली त्यावर थोडासा फेस आलेला आहे, तर तो फेस आहे ना आता आपण काढून घ्यायचा आहे. ते बबल्स बबल्स राहतात ना, तो छान नाही दिसत एवढा, आणि काय होते ते थोडा लवकर खराब होऊ शकतो आपला, म्हणजे तर त्यामुळे हा थोडासा फेस काढून घ्यायचा आहे. हा फेस तुम्ही काढून घ्या. तर जिथे थोडा थोडा आहे ना तो सगळा असा चमच्याने अलगद हा चमच्यामध्ये येतो, थोडासा चमचा असा दाब दिला ना ह्याच्यावर की आपोआप तो चमच्यामध्ये येतो. तर हे बघा इथे पण थोडासा आहे, तो पण काढून घेते मी. झाला आता काढून आपला. तर थोडासा राहिला काय हरकत नाही आहे. तर मिक्स करून बघूया, नंतर पुन्हा जर वरती आला तर आपण काढून घेऊया. तर थोडासा राहिला तर काही हरकत नाही. हा बघा आता झाला आहे आपला नीट व्यवस्थित, त्याला शिजून देऊया. ह्यामध्ये आता मी टाकणार आहे एक इंच दालचिनीचा तुकडा. ह्याने खूप छान अशी चव येते आणि सुगंध पण खूप छान येतो ह्याला. तर मी ही भरडलेली थोडीशी वेलची टाकते. मी ते पावडर नाही केली आहे वेलचीची, भरडून घेतली आहे वेलची. आणि हे आपण मिश्रण आता शिजत ठेवणार आहोत. आणि थोडीशी मी आहे ना इथे वेलचीची सालं पण टाकली आहे, त्याने पण छान वेलचीच्या सालांना पण छान ॲरोमा असतो. पण काही लोकं काय करतात ना, सालं फेकून देतात, तर सालं तुम्ही फेकू नका. आता काय झालं, मी आहे ना थोडंसं हे करत होती, क ह्यामध्ये आहे ना पिवळा रंग टाकला. तुम्हाला केशर इथे असेल तुमच्याकडे तर केशराच्या काही काड्या टाकू शकता तुम्ही, पण केशर जर नसेल तर ते एक फूड कलर असेल पिवळा, तो तुम्ही वापरलात तरी चालतो. आणि जर तुम्हाला काही रंग वगैरे काही वापरायचं नसेल तर नाही चाल वापरलं तरी चालते, ऑप्शनल आहे. तर हे बघा आता आपला थिक होत चालला आहे, असं चांगला जाडसर होत चालला आहे मुरंबा. तर पूर्ण पाक असा जाडसर झाला पाहिजे. हे बघा, तर खालून असं जेव्हा पाणी गळत गळत राहते ना तेव्हा पाक थोडासा कच्चा आहे आपला. तर हे पूर्ण आहे ना असं गोळा होऊन आला पाहिजे जास्त. तर छान असं हा जॅम आपला वर्षभर टिकतो. हे बघा, आता हा छान ठीक झालेला आहे. गॅस बंद केलेला आहे मी. हा बघू शकता तुम्ही, मगाशी थोडं पाणी गळत होतं, त्याच्यातून पाक गळत होता, आता पाक गळत नाही आहे. तर हा बघा आपला मुरंबा रेडी आहे. तर हा तुम्ही आता बरणीत भरून वर्षभर तुम्ही ब्रेडबरोबर, चपातीबरोबर नुसता पण खाऊ शकता. तर ही रेसिपी मला नक्की करून रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशाच प्रकारे नवीन नवीन रेसिपींबरोबर मी येत जाईन. तोपर्यंत टेक.